नमस्कार. विद्यार्थ्यांचे वाचन पोषण व्हावे यासाठी महाराष्ट्र राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण मंत्रालयाने 20 डिसेंबर 2024 रोजी एक परिपत्रक या ठिकाणी काढलेलं आहे. या परिपत्रकामध्ये 1 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान वाचन संकल्प महाराष्ट्राचा अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करायचा आहे. आणि वाचन संकल्प महाराष्ट्राचा या संकल्पने अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयातील ग्रंथालयांमध्ये तसेच सार्वजनिक ग्रंथालयांमध्ये या ठिकाणी आयोजित करायचे आहे. या वाचन संकल्प महाराष्ट्राचा या कार्यक्रमाचा मूळ उद्देश जी नवीन पिढी, तरुण पिढी, विद्यार्थी वाचनापासून दूर जात आहे त्या विद्यार्थ्यांना त्या तंत्रज्ञानाकडून वळवून मूळ वाचनाकडं कशा पद्धतीनं आकर्षित करता येईल यासाठी म्हणून ही संकल्पना अतिशय महत्त्वाची आहे. विद्यार्थ्यांना वाचतं करणं, त्यांच्यामध्ये जाणीवा निर्माण करणं आणि विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व विकसित करणं हा यामागचा उद्देश या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. वाचन संकल्प महाराष्ट्राचा या संकल्पनेच्या अंतर्गत विविध महाविद्यालयांमधून, राज्यातील महाविद्यालयांमधून, सार्वजनिक ग्रंथालयातून ग्रंथ प्रदर्शनं आयोजित करावायचे आहे. माझ्या महाविद्यालयामध्ये म्हणजेच वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर महाविद्यालयामध्ये 1 ते 15 जानेवारी दरम्यान अशाच पद्धतीचे विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित करणार आहोत. त्यामध्ये ग्रंथ प्रदर्शन, ज्यामध्ये स्पर्धा परीक्षांची विविध पुस्तके, कथा, कादंबऱ्या, नाटक, प्रवासवर्णनं इत्यादीसारख्या पुस्तकांचं प्रदर्शन या ठिकाणी आम्हाला भरवायचं आहे. अगदी त्याचबरोबर वाचन संवाद, लेखक आणि वाचक यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्यासाठी माझ्या महाविद्यालयामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही आयोजित करत आहोत. त्यामध्ये स्थानिक जे लेखक आहेत, कवी आहेत, त्या स्थानिक लेखकांना, कवींना या ठिकाणी बोलावून त्यांचा वाचकांशी संवाद या ठिकाणी घडवून आणायचा आहे, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे की एखादा लेखक जेव्हा लिहितो तेव्हा त्याचं पूर्ण अनुभव त्या पुस्तकामध्ये त्यांनी या ठिकाणी ओतलेला असतो आणि हा अनुभव काही वेळामध्ये, काही तासामध्ये, काही मिनिटामध्ये विद्यार्थ्याला वाचनाच्या माध्यमातून या ठिकाणी घेता येतो. त्यामुळं लेखक आणि वाचक संवाद या ठिकाणी होणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलो, वाचन कौशल्य कार्यशाळा. या वाचन कौशल्य कार्यशाळेमध्ये विद्यार्थी सतत कसा वाचनाकडं आकर्षित होईल यासाठीचे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्याला वाचनाचं महत्त्व काय आहे, वाचल्यामुळे काय बदल होऊ शकतो आपल्या व्यक्तिमत्वामध्ये, यासारख्या गोष्टी वाचनाचं महत्त्व पटवून देण्यासाठी या कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. अगदी त्याचबरोबर या ठिकाणी सामूहिक वाचन हा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. म्हणजे वाचकाला आवडीचे असलेले ग्रंथ त्याचा या ठिकाणी सामूहिक वाचनामध्ये समावेश करून त्यात या विद्यार्थ्यांकडून अशा पद्धतीच्या ग्रंथांचं सामूहिक वाचन महाविद्यालयाच्या ग्रंथालयातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. माझी आपणा सर्व विद्यार्थ्यांना अगदी तसेच स्थानिक या ठिकाणी तरुणांना, समाजातील विविध स्तरातील या ठिकाणी लोकांना, नागरिकांना माझं आवाहन अशा पद्धतीचं आहे की या सर्व कार्यक्रमांचा लाभ आपण घ्यावा आणि या तंत्रज्ञानाकडं वळत चाललेल्या पिढीला या ठिकाणी वाचन संस्कृतीकडं कशा पद्धतीनं आपल्याला आणता येईल आणि या विद्यार्थ्यांचा विकास म्हणजेच व्यक्तिमत्व विकास घडवता येईल यासाठी हा आमचा छोटेखानी प्रयत्न आहे. तेव्हा 1 ते 15 जानेवारी दरम्यान वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर महाविद्यालय, ग्रंथालय विभाग, ज्ञानस्तोत्र विभाग यामध्ये अशा पद्धतीच्या भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा एवढीच विनंती. धन्यवाद.